शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना आदित्यसाहेब ठाकरे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले साहेब, आज यांचा वाढदिवस आहे. आज एकवीस तारीख आहे. आई महालक्ष्मीला आम्ही आज अभिषेक घातलेला आहे आणि महालक्ष्मी चरणी प्रार्थना केलेली आहे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे व ऐश्वर्य संपन्न होऊ दे व तसंच त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहू दे. व आज कोल्हापुरात फिरत असताना तर आज मोठमोठे फलक लावलेले आहेत. कोल्हापूर जनतेनं असं दाखवून दिलेलं आहे की व त्यांच्या मित्रपरिवारानं की समाजात एक नेतृत्व चांगलं असलं की समाज त्याला स्वीकारतो आणि कोल्हापूरची आपली जनता ही स्वाभिमानी आहे आणि या जनतेनं त्या नेतृत्वाला स्वीकारलेलं आहे. म्हणून आपण रविकिरण इंगवले साहेबांचे यांचे हात बळकट करून त्यांची राजकीय आकांक्षा मोठी आहेच, पण अजून त्यांची राजकीय आकांक्षा मोठी केली पाहिजे आणि कोल्हापूर शहराचा आणि कोल्हापूर जिल्ह्याचा हा कायापलट आणि विकास केला पाहिजे. म्हणून आम्ही महालक्ष्मी चरणी प्रार्थना केलेली आहे आणि साकडं घातलेलं आहे की हे नेतृत्व चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणून आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय रविकिरण विष्णुपंत इंगवले आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र रवी चौगले यांनी वाराणसीवरून व नेपाळवरून पाचशे रुद्राक्ष आणलेले आहेत व आपल्या धर्म धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्या खरी कॉर्नर ऑफिस येथे त्यांच्या पाचशे रुद्राक्ष वाटप करणार आहे आणि विविध मंदिरांच्या इथून वाटप कर सुरू करणार आहेत आणि असे पाचशे रुद्राक्ष शिवभक्तापर्यंत जावं ही आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.